वाईट रे वाईट, दारू लय वाईट.
मग ढोसायची नाही.
दारू पिण्यापेक्षा मेलेलं बरं, दारू पिण्यापेक्षा मेलेलं बरं. पण भीती वाटते मरून मरायची, म्हणून थोडीशी पेलेलीच बरं.
मला सांगा, तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही?
नाही.
नाही दारू सोडणार तुम्ही? नाही?
नाही.
मग मी तुम्हाला सोडून देत असते.
काय करणार मी तुम्हाला सोडून?
मी तुम्हाला सोडून दुसरा नवरा करीत असते.
आणि तू पण पिऊ लागला तर?
ते प्यायला तर तिसरा करीत असते.
आणि तू बी पिऊ लागला तर?
चौथा करीत असते, चौथा. तुमचा झेपूर आहे म्हणा, झेंडाच लावित असते मी. हा.
अगे थोबाड असे वर्षा वर्षाला वर्षा वर्षाला नवरा बदलाला, तो काय नगरपालिकेचा अध्यक्ष वाटला होय?
कळतं तुम्हाला बोलायचं कसं कळतं? नगरपालिकेचा अध्यक्ष वाटला काय हा?
नवऱ्याला मारते तू?
हो मारते मी.
मारते तू?
हो मारते.
मार बरं तू.
मारीन म्हणते तर.
आता मार तू.
अहो मारीन का नका मार खाऊ जा.
अगं मार.
हा.
मार तू. आई, मारलं. सोन्यासारख्या नवऱ्याला मारलंय ना. मारते तू मला?
हा.
दाखव बरं मारून तू. मारून दाखव तू आता.
मारीन मी.
आता बघतो तुझ्याकडं.
अहो मारीन म्हणते तर.
आता मार तू.
मारीन म्हणते तर.
मार.
हा.
आता माझी सटकली.
पॅन्ट का?
नाही.
मग काय सटकलं?
आता तू मारती मला, मार तू, बघतो तुझ्याकडं तर कसं असते, बघतो तुझ्याकडं.
हा. जावा उगाच मार खाता मग जावा.
नाही नाही, तू मार.
मारीन म्हणते तर.
मार तू.
मारीन मी.
मार. बस.
हा. बस का?
बस आता.
बस ना.
बस, आजपासून सुटली दारू.
सुटली ना?
हा.
हा, कानाखाली हल्लेस कसं कळत दारू सुटली हा?
आजपासून आपण भलं आपली क्वार्टर भली. 100 रुपये द्या ना.
हा?
100 रुपये.
कशाला 100 रुपये?
10 रुपयाला.
आताच म्हणले सोडून दिली, नाही मिळणार पैसे तुम्हाला, जा.
बरं 50 रुपये दे मग.
हा?
50 रुपये.
काय?
50 रुपये, 50.
अहो, जाऊ ग, मार खाता तुम्ही, जावा.
ए, मला काय भीक नाही लागली.
जावा की तिकडे, नाही देत पैसे, जा.
50 रुपयासाठी हृतिक रोशन भीक नाही मागणार कोणाला. बरं 25 रुपये दी, 25, 25.
जावा उगा तुम्ही, नका उगा मार खाऊ माझ्या हातचा, नाही मिळणार तुम्हाला पैसे, जा.
दे ना, 25 तर रुपये मागितले तर.
अहो, नाही म्हणते ना, जा, नाही तर मी तुम्हाला मग पुन्हा मारीन बघा.
बरं नको देऊ तू पैसे.
हा.
उधार पूर्ण तो उधार, आणि बघतो तुझ्याकडे पिऊन आल्यावर.
हा जावा बरं, मी बी बघतो तुम्हाला कोण उधार देत इथं.
फाडून टाकेल.
फाडून नाही, मागची पॅन्ट फाटली फाटली तेवढी शिवून घ्या.